नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण पूर्ण महाराष्ट्रामधून हा व्हिडिओ पाहत असताना सगळीकडे तुम्हाला सांगतो की यामध्ये तुम्हाला आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे 350 प्रॉडक्ट आहेत. आणि हा जो अपोलो कंपनी आहे याला मित्रांनो, आणि हा जवळजवळ 14 नोजल असणारा, 6 आणि 6 12 आणि ही 2 आणि 2 4, 12 आणि 16 नोजल असणारा हा autorun blower आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की पाठीमागं फॅन आहे. सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतोय. हा फॅन आहे, तर हा 24 इंची फॅन आहे मित्रांनो. तर हा 24 इंची फॅन, त्याचबरोबर तुम्हाला ही 16 नोजल आणि ट्यूबलेस टायर आणि 230 लिटरची टाकी आहे मित्रांनो. ही 230 लिटरची टाकी तुम्ही आंतरपिकामध्ये, ह्याची 2.5 फुटी रुंदी आहे आणि आंतरपिकामध्ये तुम्ही आरामशीर तुम्ही कुठली समजा तुमच्याकडं टोमॅटो असेल, तुमच्याकडं कुठली डाळिंबाची बाग असेल, ह्याच्या बागेमध्ये तुम्हाला हा ब्लोअर एक नंबर काम करतो. आता मित्रांनो, तुम्हाला ह्याचा डेमो पण आम्ही दाखवणार आहेत. बरेच शेतकरी बांधव पाहिल्यानंतर म्हणतात की ह्याला ओढायचं आहे का, तर ओढायचं नाही मित्रांनो. ह्याच्यावर जर तुम्ही बसला तर ह्याला घेर आहेत. आता तुम्हाला रोहन माहिती सांगेल. रोहन, ह्याला किती घेर आहेत काय?
त्याला टोटल 3 घेर आहेत. 2 पुढं पळणार आहेत आणि एक रेवस आहे. याला असे टोटल 3 घेर आहेत.
हे असं वडावं लागतंय का असं बसायचं त्याच्यावर?
नाही नाही, ह्याच्यावर बसून फवारायचं आहे सिस्टम. तुम्हाला दाखवतोय 2 मिनिटात चालू करून.
तर ह्याला मित्रांनो बसून तुम्ही ह्याच्यावर फवारू शकता. आणि रिकॉल स्टार्ट म्हणजे तुम्हाला ह्या दोरीवर पण चालू होईल. आणि ह्याला बॅटरी पण सिस्टीम आहे मित्रांनो, कारण हा जो बॅटरी आहे ह्याच्यावर जर तुम्ही चावी फिरवली तर बॅटरी ह्याच्यावर सुद्धा चावीवर चालू होतो, म्हणजे सेल्फ स्टार्ट त्याला म्हणतात. आणि ह्या इंजिनवर 7.5 HPचं इंजिन आहे आणि ह्या इंजिनवर पहिल्यांदा तुम्ही STP फिरवलाय. आता हा STP तुम्ही बघा, हा STP 3 पिस्टनचा आहे. ह्याच्यावर 14 घन चालतात, हे सॉरी 16 घन चालतात. आणि ह्याला इथं फिल्टर पण दिलाय, म्हणजे कुठलाही कचरा वगैरे इथे STP जात नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो की इथं घेर दिलाय, STP चा स्पेशल घेर आहे. तर हा
त्यावेळेस आपल्या फवारायचं त्यावेळेस घेर टाकायचं,
फवारायचं चालू करायच्या अगोदर घेर टाकायचा.
हा घेर टाकायचा.
तर आता आपण थोडक्यात त्याचा डेमो पाहणार आहोत. तर कसं काय फवारणी करतंय तुम्ही पण कॉमेंट मध्ये सांगा. हाईट पण उंच आहे. आजकाल झालंय काय की मजूर भेटत नाही शेतीला आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की शेतीला मजूर भेटत नाही, त्याच्यामुळं शेतकरी बांधवांसाठी ट्रॅक्टर घ्यायचं परवडत नाही. ट्रॅक्टर घ्या, पुन्हा 2-4 लाखाचा ब्लोअर घ्या आणि 10 लाखाकडे गणित जातं. एवढं सगळं न करता किंमत पण मी तुम्हाला सांगतो की 1,20,000 रुपये मध्ये तुम्हाला हा ब्लोअर मिळेल मित्रांनो. NAVKRANTI AGRO agency Pandharpur. चला आपण डेमो बघूया. तर मित्रांनो आता हे चालू झालाय बरोबर. आता हे रोहनचं किलो आमच्या वजन किती आहे रोहन? वजन वजन 100 किलो वजन आहे.
100 किलो.
मित्रांनो, हा ब्लोअर म्हणजे जवळजवळ 90 किलोचा माणूस घेऊन हा फवारणी करण्यासाठी तयार आहे आणि शेतकरी बांधवांसाठी एकच नंबर ब्लोअर आहे मित्रांनो. NAVKRANTI AGRO agency पंढरपूरला संपर्क करा. हा पहा डेमो. तुम्ही जर शेतकरी बांधवांनो पाहत असाल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही हे जे डेमो दाखवलेलं आहे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही बसून सुद्धा फवारू शकता. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.